हा, कबीरनामा पुढे सुरू करतो सहाशे छप्पन दोह्यापासून.
हो. ठीक आहे.
कबीर माया रूखडी दो फल की दातार, खावत खरचत मुक्ती भय संचत नरक दुवार. वृक्ष सममाया सांगे कबीर, ज्या स्वर्ग नरक दोन फळे, खाई देई इतरा त्यासी स्वर्ग, साठवी त्या नरक मिळे. कबीर म्हणतात की धनसंपत्ती माया एखाद्या वृक्षासारखी असून त्या वृक्षाला स्वर्ग व नरकरूपी दोन फळे लटकत असतात. जो कोणी संपत्तीचा उपयोग स्वतः करतो व इतरांनाही ती देतो, फळांचा उपभोग घेतो फळांचा उपभोग घेतो आणि इतरांनाही देतो, त्याच्यासाठी संपत्ती स्वर्ग आहे. मात्र संपत्ती साठवून ती स्वतः न उपभोगता आणि इतरांनाही न देता केवळ ती साठविण्यात धन्यता मानणारा जो असतो त्याच्यासाठी संपत्ती नरकासारखी यातनादायी व क्लेशकारक कडू फळासारखी आहे. कबीर या संसार की झूठी माया मोह, जिही घर जिता बधावना तिही घर पेटा दोह. धन संपत्ती माया मोह अति पसवी राही, जितकी जादा जा घरी राही, द्रोह कलहा तितका जन्मती देई. संपत्तीचे रूप मायावी व पसवे आहे. ती ज्या प्रमाणात अधिक एखाद्या घरी असते त्या प्रमाणात तेथे जास्त कलह, द्रोह, भांडणे यांना ती जन्म देणारी असते, ज्यामुळे घरचा विनाशच होतो. कबीर माया डाकिनी सबकाहू को खाय, दात उपारू पापिनी संतौ नियर नियरई जाय. धन संपत्ती पापी डाकिन सर्वा खाऊ पाये, दात उपटुनी पळवीन तिजला जरी संता जवळी जाये. संत कबीर म्हणतात की संपत्ती ही पापिणी असून सर्वांना खाऊन नष्ट करणारी अधाशी डाकिणच आहे. ती संत सज्जनांच्या आसपास जरी पाहू जाऊ पाहेल तरी मी म्हणजे संत कबीर म्हणतात तिचे दात उपटून तिचा पराभव करून तिला पळवून लाईन लावीन. सारा सज्जनांपुढे लक्ष्मीची मात्रा चालत नाही. सहाशे एकोणसाठ. माया से ती मती मिली जो सोबरिया देही, नारद से मुनिवर गले क्याही भरोसा तेही. अति आकर्षक धन माया राही, जीमुळे मती होई भ्रष्ट, तू तर केवळ पामर बाळा, तिज पुढे नारद मुनिही न उरले श्रेष्ठ.
संपत्ती विनाशकारी, मायावी, अत्यंत आकर्षक आणि मती भ्रष्ट करणारी आहे. तिच्यापुढे महर्षी नारदांचे श्रेष्ठत्वही उरले नाही. असे असताना सर्वसाधारण पामराचे, सामान्य माणसाचे तिच्यापुढे काय व कसे चालणार, त्याचा निभाव कसा लागणार? माया दोय प्रकार की जो काय जाने खाय, एक मिलावे राम को एक नरक ले जाय. माया राही दोन रूपाने, जो समजे तो उचित वापरे, पुण्यकर्मी कोणी खर्ची ना समज साठवे जाई नरकाद्वारे. माया किंवा धनसंपत्ती दोन रूपाने वावरते. एक रूप कल्याणकारी तर दुसरे रूप विनाशी, नरकाकडे नेणारे असते. समजूतदार माणूस संपत्तीचा वापर दान, धर्म, परोपकार, पुण्यप्रद कर्मासाठी करतो आणि उत्तम गती म्हणजे स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त करून घेतो. अज्ञानी मात्र ती साठवण्याचा मोह धरतो आणि नरकाच्या द्वाराने पुढे जाऊन स्वतःचा विनाश ओढवून घेतो. आया मुई न मन मुआ मरी मरी गया शरीर, आशा तृष्णा न मुई यौ कधी यौ कथी कहेर कबीर. धननान धन ना होई नष्ट तैसे ना मन परी मरे शरीर, माया मोहन होती नष्ट पुनरपि जन्मे सांगे कबीर. नाही धनतृष्णा नष्ट होत, नाही माया नष्ट होत, नाही मन मरत, मात्र तिळतिळ खर्च करून किंवा तिळतिळ खर्च होऊन मरते ते शरीरच. मोह, इच्छा, वासनाही मरत नाहीत, मात्र त्यांच्या पूर्तीसाठी जी वास्तवात कधी होतच नाही, मात्र त्यांच्या पूर्तीसाठी म्हणजे मोह, इच्छा आणि वासना यांची पूर्तता कधी होतच नाही, त्यासाठी शरीर किंवा काया मात्र जीवाकडून पुन्हा पुन्हा धारण केली जाते. अशी ही शरीराची कर्म कहाणी संत कबीर सांगत आहेत. माया छाय एकसी बिरला जाने कोय, भगता के पीछे फिरे सन्मुख भाजे सोय. धन छाया एक सम अपवादे जाणे त्यासी विरळा कोणी. धन छाया एक सम अपवादे जाणे त्यासी विरळा कोणी. पळत्याच्या मागे लागती धरत्याच्या धावती पुढती पुढती. धन आणि पडछाया किंवा सावली यांचा स्वभाव किंवा स्वरूप एकसारखेच आहे. हे फार थोड्या जणांना अपवादाने माहीत असते. जो धनापासून व आपल्या सावली सावलीपासून दूर पळू पाहतो, जो धनापासून व आपल्या सावलीपासून दूर पळू पाहतो त्याच्या पाठी पाठी पैसा व पडछाया किंवा सावली पळत असते. मात्र पैसा व सावली यांची जो अपेक्षा धरतो, त्यांना जो पकडू पाहतो, त्याच्यापासून मात्र ही दोन्ही पैसा व सावली पुढे पुढे पळत असतात, चकवत फसवत लांब लांब जात असतात. जग हटवारा स्वाद ठग माया वेश्यालाय, राम नाम गाढा गहोजनी येहू जन्म गवाय.
जगबाजारी इच्छा ठग धनसंपदा वेश्ये समराई, सावध राहुनी राम नामी दंग तरी जन्म व्यर्थ न जाई. या जगरूपी माया बाजारात इच्छापेक्षा ठगासारख्या असून त्या माणसाला ठकवत लुबाडत असतात. संपत्ती तर वेश्येप्रमाणे नादी लावून मानव जन्म नासून टाकते. मात्र जो रामनामात आत्मचिंतनात मग्न राहतो त्याचा जन्म व्यर्थ न ठरता सत्कारणी लागतो. मायेच्या नादी लागणाऱ्यांचा जन्म मात्र वायात जातो. माया तो ठगनी वही ठगत फिरे सब देश, ज्या ठगने ठगनी ठगी तो ठग को आदेश. लक्ष्मी तर महाफसवी फसवे सारा देश, फसव्या लक्ष्मी साठी जो फसवे त्याचा पाळावा उपदेश. धनसंपदा महाफसवी म्हणजे ठगी आहे. ती साऱ्या जगाला आपल्या नादी लावून आपल्या तालावर नाचवते, खेळवते. अशा फसव्या लक्ष्मीशी जो फसवू शकतो, तिच्याकडे जो दुर्लक्ष करून तिला नाकारू शकतो, तो खरोखरीचा महान ठग, चांगल्या अर्थाने खराखुरा विरक्त म्हटला पाहिजे. त्याचा आदेश उपदेश शिरोधार्य मानला पाहिजे व त्याप्रमाणे वागले पाहिजे. अशा संत जनांना अनुसरण्यातच सर्वांचे हित आहे. माया काल की खानी है धरे त्रिगुण विपरीत, जहाँ जायत सुख नहीं या माया की रीत. संपत्ती दुःख भांडार बिघडवे त्रिगुणा विपरीत, जेथे जाई तेथे सवे चिंता नाही हीच लक्ष्मीची रीत. सर्वसाधारणपणे मानवी जीवन सत्वरज तमात्मक त्रिगुणात कमी जास्त आंदोलित होत असते. मात्र त्यामध्ये अतिरेकी बिघाड किंवा विनाशकारी परिवर्तन लक्ष्मीच्या पदन्यासाने अवतरण्याने होत असते. सारे काही उलटसुलट किंवा विपरीत लक्ष्मीमुळे पैशामुळे होते. लक्ष्मी जेथे जाते तेथे आपल्याबरोबर चिंता, दुःख, कटकट, कलह यांना घेऊन जाते. ही लक्ष्मीची रीतच आहे. लक्ष्मी किंवा माया दुःख भांडार आहे. माया संचय संग्रहे वो दिन जाने नाही, सहस बरस की सब करे मरे मुहूर्त माही. दिन रात लक्ष्मी साठवी गाठवी लोकलज्जा सारी टाकुनी, सहस्र वर्षांची करी बेगमी अंती जाई लक्ष्मी नादी मरुनी. लक्ष्मीरूपी मायेच्या नादी लागलेला कोणीही जनलज्जा न बाळगता दिनरात लक्ष्मी साठवण्याचा आणि गाठवण्याचा संग्रह व जतन करण्याच्या मागे लागतो. सहस्र वर्षासाठी पुरेल इतका धनसंचय करण्याच्या अतिरेकी अतिरेकी लालसेमुळे तो वेडा होतो आणि त्यातच मरून जातो. म्हणून जे म्हणतात की मला पुढच्या सात जन्माची सात पिढ्यांची लक्ष्मी साठवायची आहे, त्यांचा केवळ आणि केवळ दुःखात नाश होणारे निश्चित समजा. माया तरुवर त्रिविधका शोक दुःख संताप, शीतलता सुपने नाही फलती खातन ताप.
संपत्ती वृक्षा समराही, शोक दुःख संताप फलदायी, शांत निद्रान भेटे स्वप्नातही, फळ केवळ बेचवतन तापराई. माया किंवा संपत्ती एखाद्या वृक्षाप्रमाणे असून त्या वृक्षाला तीन प्रकारची फळे येतात, जी शोक, दुःख आणि जीवाच्या तगमगीलाच कारणीभूत ठरतात. संपत्ती रूप झाडाखाली कधीही शांतीपूर्ण निद्रा मिळत नाही. अगदी शांतीचे स्वप्नही मायावृक्षाखाली पडू शकत नाही. त्या वृक्षाचे फळ बेचव आणि शरीर मनाला त्रास देणारेच असते. सारांश संपत्ती दुःख पर्यावसायीच असते. माया मन की मोहिनी सुरनर रहे लुभाय, इन माया सब खाया माया कोयन खाय. माया मना मोहवी देव मानवा लावी नादी, माया खाई संपवी सर्वासी, परी तिजना कोणी खाई लावी नादी. माया किंवा लक्ष्मी संपत्ती धनसंपदा सर्वांना भुलवते. देव किंवा माणसे सर्वांना नादी लावते आणि त्यांचा नाशही करते. मात्र सर्वांना खाऊन नादी लावून संपविणाऱ्या या अशा मायेला मात्र नाही कोणी नादी लावू शकत किंवा खाऊन पस्त करू शकत. सहाशे एकोणसत्तर. मै जानू हरिसो मिलू मोमन मोठी आस, हरी बिछडा रे अंतरा माया बडी पिचास. मी ओळखून होतो आस, होती हरी मिळेल मजसी, हरी माझ्या मध्ये राखी अंतर, संपती रूप पिशाची. मला माहित होते की माझी परमेश्वर प्राप्तीची तीव्र आस किंवा इच्छा माझी व परमेश्वराची एक ना एक दिवस भेट घडवून आणीलच आणील. मात्र हरी व मी यामध्ये संपत्ती रूप पिशाची किंवा भूतीन उभी होती. ती मी व देवात सतत अंतर दुरावा ठेवत होती. कबीर माया पापिनी फंदले बैठी हाट, सब जगतो फंदे पडा गया कबीरा काट. कबीर जाणी माया पापिनी फास घेऊनी उभी जग बाजारी, सारे जगते फसे लटके परी, कबीर गुरुकृपे तिज परतवे माघारी. या जग किंवा संसार रूपी बाजारात लक्ष्मी आपला फास घेऊन उभी आहे आणि सर्वांना या फासात अडक अडकवून किंवा पकडून बसवीत आहे, हे संत कबीरांना माहीत आहे. मात्र सर्वांना अडकवून मारणाऱ्या या लक्ष्मीच्या फासात गुरुकृपा प्राप्त झालेल्या संत कबीरांना मात्र अडकावे लागले असून त्यांनी लक्ष्मीला पराभूत करून माघार घ्यायला लावली आहे. सहाशे एकाहत्तर. खान खर्च बहु अंतरा मनमे देखू विचार, एक खवावय साधू को एक मिलावय छार. भोग घेणे देणे खाणे खरचणे यात मोठे अंतर राही, साधू देई तरी सोने होई, स्वयेची खाता माती होई. भोग घेणे आणि देणे, स्वतः खाणे आणि इतरांना देणे यात फार मोठे अंतर आहे किंवा फरक आहे. याबाबत संत कबीरांनी नीट विचार किंवा चिंतन केले आहे. इतरांनाही तो नीट करावा, विचार नीट करावा असे संत कबीर सांगतात. स्वतः कष्टाने प्राप्त केलेले धन किंवा लक्ष्मी खर्च करून स्वतः उपभोग घेऊन इतरांनाही त्या भोगात काही वाटा दिला तर पुण्यकर्म किंवा परोपकार घडतो. मात्र सारे धन स्वभोगासाठी केवळ स्वार्थासाठीच खर्च केले तर ते धुळीला मिळते, निरर्थक ठरते. माया मरी मन मारिया राख्या अमर शरीर, आशा तृष्णा मारी के थिरमय रहे कबीर. धन लोभ मरे मन अशांती मरे, तरी शरीर होई अमर. आशा इच्छा संपता मन ध्रुव, शरीर पडू रही स्मृती रूपे होई अमर. संपत्तीचा लोभ नष्ट झाल्यावर मनाची अस्वस्थता, चांचल्य नष्ट होते, मन ध्रुव स्थितप्रज्ञ होते. परिणामतः असा स्थितप्रज्ञ माणूस देह पडल्यावरही स्मृतिरूपे इतरांच्या स्मरणात अमरत्वाने उरतो. येथे शरीराची अमरता ही लौकिक अर्थाने घ्यायची नसून त्याचा आध्यात्मिक अर्थ लोकांच्या स्मृतीत साधुरूपे उरणे असा घ्यायचा आहे. सहाशे त्र्याहत्तर. मोठी माया सबतजे जिनीत जीन खाय, पीर पैगंबर औलिया जिनी सबको खाय. स्थूल संपत्ती रूपे अनेक नष्ट करती, तरी सूक्ष्म रूपे न सुटती. महात्मा ईशदूत सिद्धांनाही सूक्ष्म माया न सुटे न सोडे ती. संपत्तीची वरवरची स्थूल किंवा दर्शनी रूपे धनदौलत नाती गोती वगैरे लोक स्वार्थाच्या आहारी जाऊन किंवा समाजात प्रसिद्ध होण्याच्या आंतरिक स्वार्थामुळे त्यागताना दिसतात. मात्र तिची आंतरिक व सूक्ष्म रूपे विशेषतः मान सन्मान गौरव इत्यादी लोकेशना यापासून नेहमी म्हणणारे महात्मा, पीर, ईशदूत म्हणजे पैगंबर आणि सिद्ध पुरुषांनाही म्हणजे अवलिया दूर राहायचे ठरवले तरी दूर राहता येत नाही. असे लोक सूक्ष्म मायेला नाही जाणत व त्यामुळे तिला ते सोडू शकत नाहीत आणि नाही सूक्ष्म मायाही त्यांना सोडित. अखेरीस सूक्ष्म माया अशा लोकांना त्यांच्या सूक्ष्म मोहापोटी प्रसिद्धीची आस असते, त्यामुळे खाऊन टाकतेच टाकते. म्हणजे लोक बऱ्याच वेळेला पैसा नको म्हणतात, पण त्यांना प्रसिद्धी हवी असते. प्रसिद्धी ही सुद्धा सूक्ष्म रूप संपत्तीच आहे आणि तिच्यामुळे सुद्धा नाशच होतो. म्हणून प्रसिद्धीची आस बऱ्याच वेळेला संत महात्मे कबीर फकीर यांनाही असते. त्यामुळे तेही खऱ्या अर्थाने या सूक्ष्म संपत्तीपासून म्हणजे लोकेशना किंवा लोकप्रियता प्रसिद्धी यापासून सुटत नाहीत आणि त्यांचाही नाश अटळपणे होतो. मीठा सब कोय खात है विषभय लागे धाय, नीमन कोई पावसी सबै लोग मिट जाय. गोड सर्व खाती त्याचे परिणाम विषमय असती, कडुलिंबन कोणी खाई त्याने रोग सारे मिटती. संपत्ती संचय किंवा संपत्ती रुपयी मिठाई सर्वांनाच गोड वाटते म्हणून सर्व ती मिळवू इच्छितात, उपभोगू इच्छितात. मात्र परिणाम स्वरूप अनेक दुःखे संकटे यांनाही संपत्ती रोगाप्रमाणे जन्म देते. कडुलिंब मात्र कोणी खात नाही, त्याने सर्व रोग नष्ट होतात. येथे त्याग कोणी करू पाहत नाही, त्याने संपत्ती रूप सारे रोग नष्ट होतात असा अर्थ समजून घेणे गरजेचे आहे. संपत्ती म्हणजे गोड खाणे व दुःख निर्मिती, त्याग म्हणजे कडुलिंब ज्याने रोग व दुःखनाश असे हे रूपक आहे. ज्याने रोग आणि दुःखाचा नाश होतो त्यागाने, म्हणून कडुलिंब खाणं महत्वाचं आहे, म्हणजे त्याग करणं महत्वाचं आहे. सहाशे पंच्याहत्तर. भूले ते संसार में मायके संगाय, सद्गुरु राही बताया फेरी मिलयती ही जाय. संपत्ती नादी लागुनी सत असत विसर जगिया पडला, सद्गुरु वाट रावी होता आत्मज्ञान जन्म मरण फेरा चुकला. धनलोभामुळे या जगात वावरताना सदसत वेग बुद्धी गमावून बसावे लागत होते. मात्र सद्गुरु भेटीनंतर आता आत्मज्ञान झाल्या कारणाने यापुढील जन्ममरणाचे फेरे तर चुकलेच चुकले, पण चालू जन्मही सार्थकी लागला. झिनी माया जिनतजी मोठी गई बिलाय, ऐसे जनके निकटसे सब दुःख गये हिराय. सूक्ष्म धन लोभ जरी टाकी तरी स्थूल लोपही मिटे, ऐशा लोका जवळी दुःख संकट कधीही ना भेटे. त्याने सूक्ष्म धनलोभ म्हणजे धनप्राप्तीमुळे मिळणारी कीर्ती मान सन्मान आदर सत्कारी नको म्हणून संपूर्ण धनलोप व धनसंचय टाकला. त्यांची लोकेशना वित्तेषणा व दारेषणा या तीन शणांमधून पूर्ण मुक्ती होते. सूक्ष्म माया त्यागाबरोबरच स्थूल माया त्याग सहजासहजी संभवतो. जो किंचित ही साठवत नाही त्याचे जवळ मोठे काही साठण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. अशा निशेष त्यागी माणसाजवळ दुःख संकटाचा मागमूसी मिळत नाही, तो सदा सर्वदा मुक्त आनंदित असतो. सहाशे सत्याहत्तर. साधू वैसा चाहिए आई देई चलाय, दोष न लागे तासू को शिरकी टरे बलाय.
दान रूपे धन येई ते पुनरपि परोपकारी खर्ची, धनदोषापासून मुक्त राही तोची, साधू धर्मार्थ जीवन आपुले वेची. साधूकडे इतरांनी दान धर्म रूपे दिलेले धन येते. असे दान रूपे आपल्याकडे आलेले धन साधू परत परोपकारासाठी, गरिबांच्या कल्याणासाठी खर्च करतो. तो आपले तन मन आणि शिर अर्थात माथा धनदोषापासून अलिप्त राखतो. माया किंवा संपत्ती स्वतःसाठी राखण्याचे पापाचरण तो करीत नाही. तो आपले सारे जीवन न्याय, सत्य, धर्म, परोपकार यासाठीच वेचतो, खर्च करतो. सहाशे अठ्याहत्तर. आंधी आई प्रेम की दही भरम की भीत, माया टाटी उडी गई लगी नाम सो प्रीत. प्रेम वादळ येता भ्रमाची भिंत कोसळे, धननशा पडदा विरे फाटे उडे, सत्यावर प्रीती जडे. एकदा का गुरुबोध उपदेश ईशनाम यांची प्राप्ती झाली की वैश्विक प्रेम व करुणा त्यांचा झंझावात किंवा वादळ निर्माण होते. त्या वादळात भ्रम, मिथ्या, असत्य रूपी भिंत कोसळते. धनसंपत्ती, माया त्यांचे बुद्धीवर आलेले आवरण गळून पडते. अज्ञानाचा मायारूपी पडदा जिरजिरीत होतो, फाटतो. त्या नीतीच्या वादळात तो उद्ध्वस्त होतो, उडून जातो. केवळ सत्यावरच मन व जीव जडतो. सदाचार प्रीतीच फक्त महत्वाची ठरते व उरते. सहाशे एकोणऐंशी. जिन को साई रंग दिया कबहू न होय कुरंग, दिन दिन बाणी आगरी चढे सवाया रंग. ईश्वर जाता ज्ञानदाता तो कधीही रंकन होई, दिन प्रतिदिन त्याची वाणी फुले खुले अमृतमय होई. प्रत्यक्ष ईश्वर जगाचा स्वामी ज्याला सर्व काही देतो अशा साधूची वाणी, त्याचे ज्ञान, त्याची कीर्ती कधी नष्ट होत नाही. तो दीन गलित, याचक, पीडित, भिकारी किंवा रंक होऊच शकत नाही. प्रत्यक्ष विश्वेश्वराव ज्याचा देता असा साधू किती समर्थ असेल याची कल्पनाही करता येणार नाही. अशा साधूची वाणी दिन प्रतिदिन रोजच्या रोजच कालपेक्षा आज अधिक प्रवाही व प्रभावी आणि अधिकाधिक सत्य व अमृत स्रवणारी, आनंदधारा बरसणारी असते. कबीर माया सापिनी जनता ही को खाय, ऐसा मिलान गारुडी पकडी पिटारे बाय. धनसंपदा सर्पिणी राही जी आपुल्या पिलासी खाई, तिला पकडी जखडी बांधी पेटारी, ऐसा गारुडी नाही. संत कबीर म्हणतात की धनसंपत्ती माया ही खरे तर सर्पिणी किंवा नागिणच आहे. ती आपल्याच पिलाला खाऊन टाकते. संपत्ती साठवणाऱ्याचा सर्वनाश संपत्तीच करते. अशा या विषारी धननागिनीला मोहित करून पकडून पेटाऱ्यात जखडून बंद करणारा गारुडी अद्याप तरी जन्माला आलेला नाही. सहाशे एक्याऐंशी. माया माथे सिंगडा लंबे नऊ नऊ हात, आगे मारे सिंगडा पाछे मारे लात.
धनमाया शिरी शिंगे असती, लांबच लांब नऊ हात, समोरून जी मारी शिंग, पाठी मागुनी लाथ. ही संपत्ती किंवा माया एखाद्या मस्तवाल पशुसारखी असून तिच्या डोक्यावर नऊ हात लांबीची शिंगे आहेत. एखाद्याकडे तोंड करून समोरून येते किंवा शिंगाने त्याला जखमी किंवा घायाळ करते आणि जातानाही पाठच्या पाठी लाथा मारून दुःख वेदना दिल्याखेरीज पुढे जात नाही. माया माया सब कहे, माया लखै न कोय, जो मनसे ना उतरे, माया कहिए सोय. माया माया म्हणती सर्व, परी माया लक्षण न जाणती, धनदौलत वासना कामना अडकवी मना, जाणा माया ती. सर्वजण माया माया म्हणतात, परंतु मायेची नेमकी लक्षणे कोणीच जाणत नाही. संत कबीर म्हणतात की धनदौलत, इच्छा, अपेक्षा, वासना, कामना यामुळे मन जखडले जाते किंवा बंदिस्त होते. ते सत्यज्ञान, परमेश्वर, गुरुतत्व, आत्मप्रकाश नाही पाहू शकत वा समजू शकत. असे मनाचे गुलामीत बंद होणे म्हणजेच माया होय. सहाशे त्र्याऐंशी. सुकृत लागे साधू की, बादी विमुख की जाय, कै तो तलगाडी रहे, कै कोय औरे खाय. साधू धन सत्कारी घरचे, खर्चिल्याने ते वाढे, मूर्ख साठवी धन वाया जाई, राही पडून जाई चोर वाटे. साधू संत किंवा सज्जन सत्कार्यासाठी धन खर्च करतात आणि ते वेगळ्या प्रकारे खर्चून सुद्धा वाढती राहते. असे धन सत्कार्य मार्गे गेल्याने उत्तम प्रेरणांना वाव देते व त्यामधून नवनवीन सृजनाची, वैभवाची दारे सर्वांसाठी मोकळी होतात. मात्र कवडी चुंबक मूर्ख अज्ञानी धन न खर्चता पाडून ठेवतो, जमिनीत पुरून ठेवतो. ते साठवल्याने वाया तरी जाते किंवा चोरांच्या वाटेने जाऊन म्हणजे चोरले जाऊन चोरा चिलटांच्या वाट्याला येते म्हणजे दैवयोगे त्यांना मिळते. मूर्खाचे धन साठवून वाया जाते आणि चोर दरोडेखोरांनी नेऊनी ते वायात जाते. कर कपडा मैदान में कुकुर मिले लख कोट, दावा कर लडी मुये अंत चले सब छोट. सहाशे चौऱ्याऐंशी. मानव देहाड सापळा उघड्यावरती पडे, असंख्य श्वान त्यासाठी झोंबती, मरती पडे तेथेची तो सडे. मानव मेल्यावर त्याचा हाडांचा सापळा उघड्यावर पडावा आणि त्यावर असंख्य कुत्र्यांनी झेप घालावी, झोंबाझोंबी करावी आणि त्यातच त्या कुत्र्यांचा मृत्यू व्हावा. मात्र सापळा आहे तेथेच पडावा, सडावा. तसेच लक्ष्मीचे किंवा धनसंपदेचे होते ती न उपभोगल्यामुळे न उपभोगल्यामुळे दुःख कष्टी होऊन माणूस मरतोच मरतो. संपत्ती तिथेच राहते, तिचा नाही इतरांना उपयोग आणि नाही मिळवणाऱ्याला उपयोग. केवळ तिच्यासाठी झोंबाझोंबी करणारे आपापसात भांडून मरतात आणि संपत्ती तिथेच राहते. जसा मेलेल्या माणसाच्या हाडाचा सापळा कुत्रे झोंबाझोंबी केली तरी कुत्र्यांना त्यापासून लाभ काही होत नाही आणि कुत्र्यांचा मृत्यू होतो, मात्र सापळा तिथेच राहतो. तसं सर्व संपत्तीचं असणं असतं. ऊंची डाली प्रेम की हरिजन बैठा खाय, नीचे बैठी बाघिनी गिर पडे ती खाय. उंच बैसुनी प्रेम वृक्ष साखी, भक्त साधना फळ भोगी, जरा चुके जरी पडे तरुतळी, माया वाघिणी ग्रास त्याचा भोगी. प्रेम वृक्षाच्या फांदीवर उंच जागी बसून हरिभक्त आपले साधना रूपी गोड फळ चाखत असतो. मात्र त्याच्या साधनेत जरी थोडीफार चूक झाली, त्याच्या मनाला माया मोहाने किंचितही ग्रासले तरी तो प्रेमवृक्षाच्या तळी येऊन पडतो. त्या प्रेमवृक्षाखाली संपत्तीरूपी बसलेली वाघीण त्यास आपला ग्रास म्हणजे घास बनवते आणि खाऊन टाकते. त्याची साधना लक्ष्मीच्या मोहापायी व्यर्थ ठरते. म्हणून परमेश्वर प्राप्ती करणारा साधक किंचित जरी परमेश्वराच्या नामस्मरणातून बाहेर आला तरी खाली पडतो आणि मायारूपी लक्ष्मीरूपी वाघीण त्याला खाऊन टाकते. अशा तऱ्हेने सहाशे पंच्याऐंशी क्रमांकाच्या दोहापर्यंत आज आपण आलो. पुढील भाग पुढील निरूपणात. तोपर्यंत आपणा सर्वांना शुभरात्र असतो. धन्यवाद.